श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य व कनिष्ठ महाविद्यालय केवड या प्रशालेत आनंद बाजार मोठ्या उत्साहात संपन्न. आनंदून गेला आनंद सारा, बाल आनंद बाजाराचा उत्साहच न्यारा, या ओळींना सुसंगत असा बालमेळावा हा आश्रमशाळा केवड व भैरवनाथ प्रशाला केवड यांच्या संयुक्त विद्यमानाने आश्रमशाळा केवड येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये लहानांपासून आबालवृद्धा देखील आणून गेलेले होते. या मेळाव्यात मुलांनी व्यापाऱ्यांचे ज्ञान घेतले आणि हजारो रुपयांची उलाढाल झाली. सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत आश्रमशाळा केवड येथील मैदानावर आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आलं होतं. या आनंद बाजारात शाळेतील विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, फळभाज्या, मिठाईची तसेच विविध खाद्यपदार्थांचे मनोरंजनात्मक खेळ व शालेय साहित्यांची वेगवेगळी दुकाने मांडली होती. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्रमामा चव्हाण, बाळासाहेब भोईटे गुरुजी, भैरवनाथचे मुख्याध्यापक बरकडे सर, प्रशालेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण सर, व्यवस्थापक कालिदास चव्हाण सर, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील यांच्या हस्ते आनंद बाजाराचे सरस्वतीचे पूजन करून फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी मेथी, पालक, कोथिंबीर, शेपू, पालेभाज्या, टोमॅटो, बटाटे, मिरची, कांदा, घेवडा, मटार आदी फळभाज्यांची दुकाने मांडली. पेरू, लिंबू विविध ठेवले. इडली, सांबर, ढोकळा, उडीदवडे, आप्पे, दहीवडा, मिसळ पाव, वडापाव, पॅटीस, शाबूवडा, पावभाजी, समोसे या महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांच्या विक्रीबरोबर गुलाबजामुन, मठ्ठा, चहा, कॉफींची विविध कडधान्यांची दुकाने आदींनी हा आनंद बाजार आश्रमशाळेच्या मैदानावर फुलून गेला होता. आनंद बाजारासाठी बालविक्रेत्यांच्या आनंदात अक्षरशः नागरिकांची खरेदीसाठी झुंबड उडाली. या आनंद बाजारामुळे पालकांच्या मनात एक वेगळा उत्साह निर्माण झाला होता की आपलं पाल्य हा कशा पद्धतीने व्यापार करतो व या उपक्रमातून त्यास व्यावहारिक ज्ञान कसे प्राप्त होते. या शालेय उपक्रमातून कायम सातत्य राहिल्यास विद्यार्थ्यांना नक्कीच व्यवहारामध्ये निश्चित हा फायदा होईल. भविष्यामध्ये कणखर व निर्णयक्षम नागरिक घडवण्यासाठी असे उपक्रम हे राबवले गेले पाहिजे. यातून प्रत्येकजण हे आपापले नेतृत्व निर्माण करीत असतो, व्यक्तिमत्व घडवत असतो. अशा संकल्पना या राबवल्या गेल्या पाहिजेत, असे कार्यक्रमाचे उद्घाटक बाळासाहेब भोईटे गुरुजी यांनी मनोगतातून सांगितलं. या आनंद बाजारामध्ये केवड गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीसाठी गर्दी केली होती. यामधून हजारो रुपयांची उलाढाल झालेली पाहावयास मिळाली. तसेच काही ठिकाणी फोनपे, पेटीएमच्या माध्यमातून डिजिटल पेमेंटच्या सुविधाही लक्ष वेधून घेत होत्या. या निमित्ताने देखील मुलांना डिजिटल व कॅशलेस व्यवहाराची ओळख झालेली दिसून आली. या आनंदी बाजार यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन हा आनंद बाजार यशस्वीरित्या पार पाडला.